नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला नेहमी थकवा जाणवत असेल, थोडंसं चाललं तरी दम लागतो, डोकं फिरतं, हातपाय बधीर होतात, लहान गोष्टी विसरायला होतात आणि तपासणीमध्ये डॉक्टरांनी सांगितलं असेल की तुमचा Vitamin B12 खूप कमी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे Vitamin B12 वाढवण्यासाठी असे रामबाण उपाय जे केल्यावर अशक्तपणा कमी होईल, मेंदू तल्लख बनेल, नसा मजबूत होतील आणि इंजेक्शनवर अवलंबून राहायची गरज पडणार नाही. मित्रांनो, Vitamin B12 म्हणजे नक्की काय? प्रत्येकाला हा प्रश्न नक्की असतो. व्हिटॅमिन बी ट्वेल्वला कोबालामिन असेही म्हणतात. हे व्हिटॅमिन रक्त तयार करण्यासाठी आवश्यक आहे. मेंदू आणि नर्व्ह सिस्टमसाठी खूप महत्त्वाचा आहे. डी एन ए बनवण्यासाठी उपयोगी आहे. बी ट्वेल्व कमी झालं तर शरीर आतून हळूहळू खचायला लागतं. मित्रांनो, Vitamin B12 kami asnyachi lakshane बघूया. ही लक्षणे तुम्हाला दिसत असतील तर सावध व्हा. तर चला मी तुम्हाला सांगते यात कोणती कोणती लक्षणे आढळू शकतात. सतत थकवा, चक्कर येणे, श्वास लागणे, हातपाय झिंझिण्या, डोके दुखणे, विसराळूपणा, चिडचिड, नैराश्य, जीभ लाल होणे, केस गळणे, चालताना तोल जाणे. Vitamin B12 कमी का होतं? शाकाहारी आहार. Vitamin B12 प्रामुख्याने प्राणीजन्य पदार्थात आढळतं. पचन कमजोर असणे. बी ट्वेल्व शोषून घेण्यासाठी पोटात ॲसिड, इंट्रिन्सिक फॅक्टर लागतो. जास्त चहा, कॉफी. मित्रांनो, चहा, कॉफी बी ट्वेल्व शोषणात अडथळा आणते. वाढते वय, चाळीस नंतर बी ट्वेल्व शोषण कमी होते. गॅस, ॲसिडिटी, अल्सर, पोटाचे आजार असतील तर बी ट्वेल्व कमीच होतं. Vitamin B12 वाढवण्यासाठी रामबाण उपाय पाहूया. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग. हे उपाय नियमित, श्रद्धेने आणि शिस्तीने केल्यास परिणाम नक्की दिसेल. चला मग सुरू करूया. उपाय नंबर एक, दूध प्लस गूळ रामबाण. रात्री झोपण्याआधी एक ग्लास कोमट दूध, त्यात एक चमचा साजूक गूळ. रोज नव्वद दिवस करा. बी ट्वेल्व वाढण्यास मदत, रक्तशुद्धी, अशक्तपणा कमी. उपाय दोन, ताक प्लस भाजलेली जिरेपूड. एक वाटी ताक, त्यात अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड. दुपारच्या जेवणानंतर पचन सुधारते, बी ट्वेल्व शोषण वाढते. उपाय नंबर तीन, मशरूम. व्हेजिटेरियन लोकांसाठी वरदान. मशरूम हा शाकाहारी लोकांसाठी बी ट्वेल्वचा सर्वोत्तम स्रोत आहे. आठवड्यातून तीन वेळा मशरूमची भाजी किंवा सूप किंवा भुर्जी. उपाय नंबर चार, अंकुरलेले धान्य. हरभरा, मूग, चणा सकाळी उपाशी पोटी घ्या. शरीराला बी विटामिन्स मिळतात. उपाय नंबर पाच, लसूण. नॅचरल बूस्टर: रोज एक दोन कळ्या कच्चा लसूण किंवा भाजून घेऊ शकता. याने पोट सुधारते, B twelve शोषण वाढते. उपाय नंबर सहा, प्राणायाम खूपच महत्त्वाचं. दररोज पंधरा मिनिटं कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी पचनशक्ती सुधारते, नसा बळकट होतात. उपाय नंबर सात, डॉक्टरांचा सल्ला घेऊन सप्लिमेंट घ्या. जर B twelve खूपच कमी असेल तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या. गोळी किंवा इंजेक्शन स्वतःहून औषध घेऊ नका. B twelve वाढवताना काय टाळावे? तुम्ही टाळू शकता जास्त चहा, जास्त कॉफी, दारू, धूम्रपान, उपाशीपोटी वेदनाशामक गोळ्या. आता हे किती दिवस फरक जाणवतो? तीस दिवस थोडी ऊर्जा, साठ दिवस चक्कर कमी, नव्वद दिवसानंतर शरीरात मोठा बदल. महिलांसाठी विशेष सूचना: पिरियड्सनंतर B twelve कमी होतो. गरोदरपणात तपासणी आवश्यक आहे. चाळीस नंतर नियमित तपासणी करा. B twelve आणि मेंदूचा संबंध. B twelve कमी असेल तर डिप्रेशन, एन्झायटी, मेमरी लॉस. म्हणून B twelve म्हणजे मेंदूचं इंधन आहे. मित्रांनो, आजार येण्याआधीच काळजी घेतली तर डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडत नाही. हा व्हिडिओ तुमच्या आई-वडिलांना, मित्रांना आणि विशेषतः चाळीस वयांच्या पुढील प्रत्येक व्यक्तीला नक्की पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.